नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत.कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. अनेक वेळा खूप दुर्मिळ विषय हाती लागतात, त्यातलाच एक विषय आहे अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण. हा तसा दुर्मिळ नाही आहे, पण या अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खासदार nilesh lanke यांच्यामुळं एक नवा अध्याय हा जोडला जातोय. खासदार nilesh lanke हे शेतकरी वर्गाचं प्रतिनिधित्व करत प्रस्थापितांच्या विरोधात लढाई लढतायत तसं सांगतायत, पण आता त्यांनी आंदोलन हे हत्यार बनवलं आहे. आंदोलनांचंच ते राजकारण करतायत. त्यामागे आतली बातमी ही आहे की आंदोलनांचं राजकारण किंवा आंदोलनांमधून जे प्रस्थापित नेते आहेत जिल्ह्यातले त्यांना शह देण्याचा हा एक प्रकारचा प्रयत्न आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात अहमदनगर जिल्हा आणि या जिल्ह्यातल्या नेत्यांचं एक वेगळं प्रस्थ कायम राहिलं आहे. मग ते विखे पाटील घराणं असेल, थोरात घराणं असेल, गडाख घराणं असेल, तनपुरे घराणं असेल, कोल्हे घराणं असेल, अगदी गरुड किंवा जगताप अशी घराणी जी अधूनमधून राजकीय महत्त्व आपलं वाढवत असते, अशा अनेक जण. पण जिल्ह्यावरती खास करून विखे पाटील असतील, थोरात असतील, कोल्हे असतील, तनपुरे असतील यांचं वर्चस्व राहिलंय. त्यातल्या त्यात अहमदनगर जिल्हा म्हटलं की विखे पाटील आणि थोरात यांच्यामध्ये एक द्वंद्व दिसतं आणि त्यामध्ये नव्या प्लेयरला तशी कुठली संधी नसते. पण nilesh lanke त्याला अपवाद ठरले आहेत. 2019ला पारनेरचे आमदार म्हणून nilesh lanke निवडून आले आणि तेव्हापासूनच त्यांनी स्वतःची एक वेगळी चूल राजकारणाची पेटवली, आपलं अस्तित्व दाखवायला सुरुवात केली. जवळपास 4-4.5 वर्ष विधानसभेमध्ये आणि आपला जो विधानसभा मतदारसंघ आहे पारनेर, तिकडे वेगवेगळ्या छोट्या मोठ्या आंदोलनातनं त्यांनी लोकांना एकत्र करायला घेतलं. अगदी ही लोकसभा निवडणूक जेव्हा लागली तेव्हा nilesh lanke हे लोकसभेची तयारी करायला लागले. nilesh lanke यांनी आपल्या तिकिटावरती लढावं असा प्रयत्न अजित पवारांनीही केला, कारण ते अजित पवार गटामध्ये गेले होते आणि तसाच प्रयत्न हा शरद पवारांनी सुद्धा केला. लक्षात घ्या, जे शरद पवार गेले त्यांना घ्यायचं नाही अशी भूमिका घेऊन होते, पण nilesh lanke जेव्हा त्यांच्याकडे गेले की मी तुमच्याकडे बघून राजकारणात आलो आहे, तुम्ही मला संधी दिली, मान्य आहे की अजित पवारांचा मी लाडका आहे, पण तुमच्या चेहऱ्यावरती मी पारनेरची विधानसभा जिंकली आहे, तेव्हा मला आता नगरची लोकसभा लढायची आहे. आणि तिथे शरद पवारांचं मनही त्यांनी बदलवलं.
तुतारी वाजवणारा माणूस हे जे नवं चिन्ह शरद पवारांच्या पक्षाला मिळालं, त्या चिन्हावरती nilesh lanke यांनी जवळपास 6.25 लाख मतं घेतली. त्यांनी नाही म्हटलं तरी जे मागचे खासदार होते, जे उमेदवार होते सुजय विखे पाटील यांचा 29,000 मतांनी पराभव केला. सांगायचं हे आहे की nilesh lanke यांनी राधाकृष्ण विखे पाटील जे राज्यातले एक ज्येष्ठ नेते आहेत, सध्या राज्याचे महसूल मंत्री आहेत, त्यांचा मुलगा सुजय विखे पाटलांचा 29,000 मतांनी पराभव करणं ही काही सोपी बाब नव्हती. कारण सुजय विखे पाटलांनी 2019ला 7 लाखाहून अधिक मतं घेतलेली. त्यांना हरवायचं म्हटलं की मग खालून सगळ्या मतांची गोळाबेरीज करत ती निवडणूक लढवावी लागणार होती. नवा पक्ष, नवं चिन्ह, महाविकास आघाडी, नेमकं नव्या चिन्हावरती मतदान होतं नाही होत, पण nilesh lanke यांचा कॉन्फिडन्स इतका होता, खास करून त्यांच्या पत्नी राणी लंके या दोघांनी मिळून जोरदार प्रचार केला. प्रचाराची सुद्धा एक वेगळी स्टाईल त्यांनी अंमलात आणली. ते घरोघरी न जाता गावोगावी पदयात्रा काढत गेले. त्याचा एक परिणाम असा झाला की ते मतदारांपर्यंत अप्रोच होत आहेत, गावामध्ये येत आहेत आणि मग पदयात्रा काढून येत आहेत. त्यांना तसा मॉब सपोर्ट हा मतदानामध्ये दिसला. 6.25 लाख मतं घेऊन विखे पाटील घराण्याच्या वारसदाराला हरवणं ही सोपी बाब नाही. तेव्हा प्रचारादरम्यान सुजय विखे पाटील असंही म्हणाले की हा कोण आहे, याला तर साधं इंग्रजी बोलता येत नाही, हा लोकसभेत काय करेल. पण हेच nilesh lanke जेव्हा लोकसभेमध्ये पहिल्यांदा त्यांना खासदारकीची शपथ घ्यावी लागली, ती त्यांनी तुटक्या फुटक्या इंग्रजीमध्ये घेतली. आपलं वेगळेपण हे लोकसभेत पहिल्याच भाषणात दाखवून दिलं. तर हे सुजय विखे पाटील ज्यांच्या विरोधात हे nilesh lanke जे आपली वेगळी स्टाईल घेऊन नगरच्या राजकारणामध्ये सध्या आहेत, त्यांनी आता आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. जिल्ह्याचा खासदार हा उठसूट आंदोलनं करतो आणि कशी करतो. 5 जुलैला शेतकरी जन आक्रोश मोर्चा त्यांनी काढला, जो कांदा प्रश्नावरती होता, दुधाला जास्त भाव मिळावा म्हणून होता. महाविकास आघाडीच्या बॅनरखाली हा मोर्चा काढला, स्वतः नेतृत्व केलं. जिल्हा प्रशासनानं दखल घेतली नाही म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. 3 दिवस ते ठिय्या आंदोलन सुरू होतं. आता काल त्यांचं एक नवं आंदोलन होतं, ज्या आंदोलनासाठी ते संसदेकडे गेले नाही. संसदेचं अधिवेशन असताना अगदी बजेट मांडलं गेलं, त्या दिवशी ते लोकसभेत हजर नव्हते, पण त्या दिवशी ते उपोषणाचा दुसरा दिवस घेऊन तिथे पडून होते. कुठे तर जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयाच्या समोर. आत्ताचं जे त्यांचं कालचं आंदोलन जे स्थगित झालेलं आहे, खरं तर ते एक आमरण उपोषण होतं. 22 जुलैला म्हणजेच गेल्या सोमवारी दुपारपासनं ते उपोषणाला बसले. कारण काय होतं तर जिल्हा पोलीस प्रशासनामध्ये काही भ्रष्ट पोलीस कर्मचारी आणि काही पोलीस अधिकारी आहेत, त्यांना तुम्ही निलंबित करा अशी मागणी त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली. रीतसर पुरावे दिले असा दावा केला. पोलीस अधीक्षकांनी आधी ऐकलं नाही म्हटल्यावरती ते तिथेच दुपारी उपोषणाला बसले. जवळजवळ 4 दिवस ते उपोषणाला बसले. शेवटी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याशी संपर्क साधला, त्यांना ही माहिती दिली. त्यांनी सांगितलं की जिल्हा अधीक्षकांनी nilesh lanke यांनी ज्यांचे पुरावे दिलेले आहेत त्यांच्या बदल्या केलेल्या आहेत, काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि पुढच्या 15 दिवसांमध्ये ते जे तक्रार करतायत आणि पुरावे त्यांनी दिलेले आहेत त्यावरती आम्ही कारवाई करतो आहोत, चौकशी लावतो आहोत. हे आश्वासन घेऊन तेव्हा कुठे काल जेव्हा बाळासाहेब थोरात लंकेंकडे गेले तेव्हा nilesh लंकेंनी आपलं आमरण उपोषण हे स्थगित केलं, पण पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला. सांगायचं तात्पर्य असं आहे की या जुलै महिन्यामध्ये 2 आंदोलनं केली. 5 जुलैला त्यांनी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला जिल्हाधिकारी कार्यालयावरती. जिल्हा प्रशासनानं दखल घेतली नाही म्हणून तिथेच ठिय्या आंदोलन 3 दिवस केलं. शेवटी वेळ अशी आली की जे अहमदनगरचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांना महाविकास आघाडीच्याच नेत्यांना सांगावं लागलं की तुमचे खासदार हे ऐकण्याच्या पलीकडचे आहेत, तुम्ही इथे या आणि हे आंदोलन कसं बसं मिटवा, मी पण तिथे येतो, वाटलं तर मी पण बोलतो, आश्वासन देतो. मग जयंत पाटील म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते, बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते आणि पालकमंत्री म्हणून भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील हे त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलनाला बसलेले जे nilesh lanke आणि त्यांचे सहकारी होते, 4 दिवसापासून तिथे बसले होते, त्यांच्याकडे गेले. तिथे nilesh लंकेंनी त्यांना काय काय नाही ते ऐकवलं, बरंच काय ऐकवलं आणि कांदा प्रश्नी शेतकरी कसा रडतोय, केंद्र सरकारचं धोरण कसं चुकतं आहे, राज्य सरकार कुठे कमी पडतं आहे, एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या दुधाला कसा 40 रुपयाचा दर मिळाला पाहिजे, जयंत पाटील आमचे त्यांच्या दूध संघाकडनं 34 रुपये दर देतात, त्यांनी पण 40 रुपये केले पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये नगरमध्ये सर्वाधिक दूध संकलन होतं, नगरमध्ये सर्वाधिक खाजगी दूध डेऱ्या आहेत आणि म्हणून दूध वाढीचा हा प्रश्न निलेश लंकेनं मोठ्या सफाईनं, मोठ्या खुबीनं हाती घेतला आहे. लक्षात घ्या, एक खासदार उठसूट आंदोलनाचा हत्यार उपसतो. स्थानिक जिल्हा प्रशासन, मग ते मुलकी असू दे जिल्हाधिकाऱ्यांचं किंवा पोलिसी असू दे, पोलीस अधीक्षकांचं हादरतं, धसका घेतं. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की जो विद्यमान खासदार आहे तो हे वेळोवेळी सांगू पाहतोय की मी लोकांमधून निवडून आलोय, मी लोकांचे प्रश्न घेऊन समोर येतोय, मी आधी जाब हा जिल्हा प्रशासनाला विचारणार, नंतर राज्य सरकारला विचारणार. जरी मी विरोधी बाकावरचा खासदार असलो तरी मी लोकांमधून निवडून आलोय, लोकांना सोबत घेऊन मी माझ्या पक्षालाही जाब विचारेल, प्रशासनालाही जाब विचारेल आणि सत्ताधारी पक्ष जे माझ्या पक्षाच्या विरोधातले आहेत त्यांनाही जाब विचारेल. पण यामध्ये nilesh lanke काय साध्य करतायत? तर nilesh lanke, जसं मी आधी म्हणालो की अहमदनगरचं जे पूर्वापार चाललेलं घराण्यांच्या मध्ये सुभेदारांमध्ये अडकलेलं जे राजकारण आहे त्याला छेद देत आहेत. विखे पाटील असू दे, थोरात असू दे, तनपुरे असू देत किंवा कोल्हे असू देत, गडाख असू देत, यांच्या राजकारणाला ते छेद देत आहेत. प्रस्थापितांच्या विरोधात आपली लढाई आहे हे नगरकरांना दाखवत आहेत. नगर जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा मतदारसंघ आहेत, एक उत्तर अहमदनगर आणि एक दक्षिण अहमदनगर. उत्तरेकडचा भाग जो आहे तो तसा सदन आहे, शिर्डी, राहता, संगमनेर, आणि दक्षिणेकडचा जो भाग आहे तो बऱ्यापैकी हा शेतकऱ्यांचा आणि बऱ्यापैकी उत्तरेच्या तुलनेत मागासलेला आहे. nilesh lanke हे पारनेरवरनं येतात. त्यांचं राजकारण बघा कसं आहे की जो शेतकरी वर्ग नगरमधला, की आपल्या जिल्ह्यामध्ये जे साखर कारखाने आहेत त्या साखर कारखानेदारच हे राजकीय सुभेदार आहेत, तालुका गणिक इथे सुभेदार आहेत, त्यांना आपण आडवं जाऊ शकत नाही, ते म्हणतील तसं आपल्याला ऐकावं लागेल. या मानसिकतेतला जो शेतकरी वर्ग आहे त्याला जागं करण्याचं काम nilesh lanke करतायत. हे पहिल्यांदा नगर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि नुसतंच होत नाही आहे तर nilesh lanke आता खासदार बनले आहेत आणि खासदारच आंदोलनाचं हत्यार उपसून सर्व लोकांना सोबत घेऊन आहे. पहिलं 5 जुलैचं जे आंदोलन होतं, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, शेतकऱ्यांसाठी होतं. तिथे शेतकऱ्यांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही मोठ्या संख्येने या. त्याचा परिणाम असा झाला की जिल्ह्यातले सगळे शेतकरी तिकडे जमले. तिथे त्यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये कांद्याच्या माळ्या घातल्या. एवढंच नाही तर आपली आई, पत्नी यांना चुलीवर स्वयंपाक करायला लावला आणि तो चुलीवरच्या स्वयंपाकाचा निषेध हा जिल्हा प्रशासनाच्या विरोधात केला, राज्य सरकारच्या विरोधात केला. आत्ताचं जे आंदोलन होतं ते प्रशासनातल्या भ्रष्टाचाराचं होतं की इथे पोलीसच भ्रष्ट आहेत, अवैध धंदे चाललेले आहेत, भ्रष्ट मार्गाने चालले आहेत, कारवाई होत नाहीये. म्हणजे एकीकडं प्रस्थापितांना शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या विरोधात उभं करून लढायचं आणि दुसरीकडं प्रशासनालाही धाकात ठेवण्यासाठी जे अवैध धंदे किंवा प्रकरणं आहेत भ्रष्टाचाराची ती घेऊन पुराव्यासकट आंदोलन करायचं. एक प्रकारे स्वतःचं महत्त्व अधोरेखित करणे तर आलंच आलं, पण त्याचवेळी राधाकृष्ण विखे पाटील जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे महसूल मंत्री आहेत, त्यांच्याच मुलाचा पराभव करून nilesh lanke हे खासदार बनलेले आहेत आणि त्यांनाच ते एक प्रकारे शह देत आहेत. ते करत असताना महाविकास आघाडीतले बाळासाहेब थोरात असतील, तनपुरे असतील, यांना सुद्धा शह देऊ पाहत आहेत. त्याचबरोबर कोल्हे असतील, गडाख असतील, त्यांना सुद्धा हे सांगू पाहत आहेत की जिल्ह्याचा खासदार मी आहे आणि खुल्या वर्गातला मी खासदार आहे. जिल्ह्यातला दुसरा मतदारसंघ हा राखीव आहे, तिथे राखीव मागासवर्गीय खासदार आहेत, तेव्हा जिल्ह्याचा नेता मी आहे. हे एक प्रकारे सांगण्याचा हा जो काही त्यांचा मार्ग आहे हा वेगळा आहे आणि असा मार्ग याआधी अनेकांनी अवलंबला, पण nilesh lanke हे वेगळे आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा जर का त्यांचा प्रयोग यशस्वी झाला तर जिल्ह्याच्या राजकारणानं, राज्यातल्या सरकारनं एकेकाळी आणि नेहमी अधूनमधून धसका घेतं तर तिथे एक मोठा पायंडा nilesh lanke पाडतायत. म्हणजे असं एखाद दुसरं सरकार राज्यात आलं असेल की जिथे अहमदनगर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाही. इतकी महती अहमदनगर जिल्ह्याची, एक इरसाल जिल्हा राजकीयदृष्ट्या म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात अगदी 1 मे 1960 पासून राहिली आहे, तिथे सुद्धा शह देण्याचं काम nilesh lanke करतायत. Smart politics by a common man असं जरी म्हटलं निलेश लंकेंच्या बाबतीत तर ते कमी होणार नाही, पण याचा एक धोकासुद्धा आहे. जेव्हा विद्यमान खासदार स्थानिक प्रशासनावरती जरब ठेवण्यासाठी आंदोलनाचं हत्यार उठसूट उठवतो किंवा हाती घेतो, ते बोथट सुद्धा होऊ शकतो. त्यामध्ये विद्यमान खासदारानं स्थानिकांचे प्रश्न विधायक मार्गानं मार्गी लावले पाहिजेत. म्हणजे कसं, आत्ता हे कालचं आंदोलन करत असताना nilesh lanke यांना याचा विसर पडला की दुसऱ्या दिवशी मंगळवारी म्हणजे 23 जुलैला लोकसभेमध्ये देशाचं बजेट मांडलं जात आहे, तिथे आपण खासदार म्हणून उपस्थित राहायला पाहिजे. त्याचा विसर त्यांना पडला, ते उपोषण करत होते. त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडले पाहिजेत. काल जसं सुप्रिया सुळेंनी पुण्याच्या पाण्याचा प्रश्न, की पुण्यामध्ये जो पूर आला, पाऊस जास्त झाला म्हणून, तो प्रश्न त्यांनी लोकसभेत मांडला.
खासदाराचं, खास करून लोकनियुक्त लोकसभेच्या खासदाराचं हे कर्तव्य आहे की जेव्हा संसदेचं अधिवेशन सुरू असेल त्यांनी आपल्या भागामध्ये जे औचित्याचे मुद्दे असतील, त्यावेळेचे जे प्रश्न उफाळून आले असतील त्यासाठी लढलं पाहिजे. सांगायचं तात्पर्य असं आहे की आंदोलन करून लोकांना जवळ केलं जाऊ शकतं, लोकांमध्ये इमेज तशी बनवली जाऊ शकते लोकनेता म्हणून. पण जेव्हा आंदोलन करत असताना विधायक मार्गानं सुद्धा त्याचा लढा दिला पाहिजे. हेच कांद्याचे प्रश्न, हाच दुधाचा प्रश्न, हाच भ्रष्टाचाराचा स्थानिक पातळीवरचा प्रश्न जर का त्यांनी लोकसभेच्या भाषणांमधून मांडला तर ती संधी त्यांच्याकडनं ती गेलेली आहे. लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा खासदार जर का आपलं म्हणणं म्हणजेच आपले प्रश्न लोकसभेत मांडत नसेल, तिथं तो बोलताना दिसणार नाही, तर मग त्याची किंमत त्याच्या मतदारसंघामध्ये तेवढी राहत नाही. याचंही भान निलेश लंकेंना ठेवावं लागेल. इलेक्टिव्ह मेरिट हेच काही राजकारणात सगळं नसतं. राजकारणामध्ये तो नेता मोठा होतो ज्याला दूरदृष्टीनं प्रश्न कसे मांडायचे, कोणत्या फोरमवरती मांडायचे आणि कधी तडजोड करायची आणि कुठे आक्रमक व्हायचं याचं चांगलं भान असेल. सुरुवातीचा काळ आहे निलेश लंकेंचा, अजून शिकायला आयुष्य आहे त्यांच्याकडे, वय फार कमी आहे, पण हे सुरुवातीचेच धक्के फार महत्त्वाचे असतात. यामध्ये कमी वेळेत प्रसिद्धी नक्कीच मिळते, पण त्याच वेळेस एक क्षणही लागत नाही ती प्रसिद्धी कमी व्हायला, याचंही भान निलेश लंकेंना ठेवावं लागेल. हीच आतली बातमी होती. धन्यवाद.